तुम्ही जर शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या शेतीमालाला जर हमी भाव दिला तर जम ज- मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो, शेतकरी तुम्हाला कर्ज दिल्याशिवाय राहणार नाही.
प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीमालाला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते.
शेतमालाला योग्य भाव देण्याच्या मागणीसाठी प्रहार संघटनेने सोलापुरात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विरोधात निषेध आंदोलन केले. या आंदोलनानंतर राजकीय वातावरणात जोरदार चर्चा रंगल्या आहेत. या निषेधानंतर प्रतिक्रिया देताना राष्ट्रवादी काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी प्रहारवर टीका केली आहे. त्यांनी म्हटले की शेतमालाला हमीभाव हा थेट राज्य सरकार ठरवत नाही, त्यासाठी कृषी मूल्य आयोगाची स्वतंत्र प्रक्रिया असते. हे मूलभूत वास्तव न कळताच केलेला निषेध हा बालिश पद्धतीचा आहे. पुढे त्यांनी प्रहार नेतृत्वावर भाष्य करताना म्हटले, आंदोलन हे फक्त घोषणांवर चालत नाही, त्यासाठी अभ्यास, दिशा आणि अनुभव आवश्यक असतो. राजकारणात प्रसिद्धीसाठी आंदोलनाचा वापर करण्यापेक्षा शेतकऱ्यांसाठी ठोस उपाय सुचवणे महत्त्वाचे आहे. याचबरोबर त्यांनी पूर्वी सत्तेत राहिलेल्या प्रहारच्या नेतृत्वावरही प्रश्न उपस्थित केले. सत्तेत असताना शेतकऱ्यांसाठी काय केले? आज आंदोलन करून पूर्वीच्या भूमिकेपासून पळ काढण्याचा प्रयत्न दिसतो. या वक्तव्यामुळे प्रहार आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात आरोप प्रत्यारोप अधिक तीव्र झाले असून आगामी काळात हा राजकीय वाद आणखी चिघळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
चे भाव मिळत नाही म्हणून प्रहार संघटनेने बालिश बुद्धीनं आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादांचा निषेध केलेला आहे. सर्वप्रथम मी प्रहार संघटनेचा निषेध व्यक्त करतो. निदर्शन करणाऱ्या बालिश बुद्धीच्या लोकांना शेतीमालाला हमीभाव सरकार देत नसतं, कृषी मूल्य आयोगामार्फत त्याची अंमलबजावणी होत असते. कुठल्याही आंदोलनाची या लोकांना अनुभव नाही किंबहुना बुद्धी नाही. अशा आंदोलकांना खरं तर मानसोपचार तज्ज्ञांची गरज आहे असे वाटते. प्रहारचे नेते यापूर्वी मंत्री होते, त्यांनी त्यांना आता तोंड जागा दाखवायला जागा नसल्यामुळे अशा आंदोलनामधून स्वतःची बाजू मांडत आहेत. अशा बालिश बालिश बुद्धीच्या लोकांची खरी तर क्यू वाटते. आता जवळच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आलेल्या आहेत, त्यामुळं संघटनेच्या माध्यमातून काहीतरी आपण करत आहोत असं सोलापूरकरांना दाखवण्याचा हा प्रहारच्या बालिश बुद्धीच्या कार्यकर्त्यांचा उद्देश दिसून येतोय. त्यांना खरोखरच मानसोपचार तज्ञांची आवश्यकता आहे, याची त्यांनी दखल घ्यावी.